प्रिय विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करताना तुमचंही मन एकाग्र होत नाही का? तुमचं माइंड डिस्ट्रॅक्ट होतंय का? याला कारण तुमचं लिव्हर बिघडलेलं आहे. त्यामुळे लिव्हरसाठी जो हानिकारक आहार आहे तो तुम्हाला पूर्णपणे कमी करायचा आहे. त्यामध्ये अति प्रमाणात घेतलेल्या ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या लिव्हरसाठी हानिकारक असतात. त्यामुळे या गोष्टी अतिप्रमाणात खाणं टाळायचं आहे. त्याच्यामध्ये आहे अतिप्रमाणात घे घेण्यात येणारा आईस्क्रीम, शेंगादाणा, शेंगादाण्याचं तेल, अतिप्रमाणात चहा, कॉफी, सोडा, कोला, चीज, मैद्याचे पदार्थ, बिस्किट, केक, बेकरी प्रोडक्ट सर्व. त्यानंतर मांसाहार, अतिमांसाहार, त्यातल्या त्यात अतिप्रमाणात मासे खाणे टाळायचं आहे. त्यानंतर अति तळलेले पदार्थ, अति तेलकट पदार्थ टाळायचे आहेत. अति दूध आणि दुधाचे पदार्थ टाळायचे आहेत. अति मसालेदार स्पायसी डाएट आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर तूर तूरडाळ देखील आपल्याला टाळायची आहे. तर या सगळ्या गोष्टी आहारातून तुम्ही कमी करा. निश्चितपणे तुमच्या लिव्हरची कार्यक्षमता वाढेल आणि त्यामुळे तुमचं मनाची एकाग्रता आणि स्थिरता वाढायला मदत होईल.